डोंबिवली मोठगाव ठाकुर्ली येथे गावदेवी मंदिर संस्थान व ग्रामस्थ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लोटूआई पालखी महोत्सव व जत्रा यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी हा सोहळा पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या यात्रेनिमित्त मोठगाव ठाकुर्ली येथील महानगरपालिकेच्या लोकमान्य टिळक शाळेच्या परिसरात कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महोत्सवाचं मुख्य आकर्षण म्हणजे कुस्ती स्पर्धा, ज्यामध्ये महाराष्ट्रातील नामांकित कुस्तीगिरांनी भाग घेतला. अशा प्रकारे शेकडो वर्षांपासून चालत आलेली परंपरा पुढे चालू ठेवली. यावर्षी महिला कुस्तीगिरांचा उत्स्फूर्त सहभाग हा एक विशेष आकर्षण होता. त्यांच्या दमदार कामगिरीने प्रेक्षकांची मनं जिंकली. स्पर्धेतील विजेत्यांना ट्रॉफी, रोख पारितोषिकं आणि लाखो रुपयांची बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. यावेळी माजी महापौर पुंडलिक म्हात्रे, आमदार राजेश मोरे, शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रे, माजी नगरसेवक जयेश म्हात्रे, संतोष केणे, एकनाथ म्हात्रे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे म्हणाले की, ग्रामीण भागातील मातीचा हा खेळ शहरी भागातही खेळला जातोय. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. सरकारने कुस्तीपटूंबद्दलही अधिक विचार करण्याची गरज आहे. कुस्ती हा मातीचा खेळ आहे. डोंबिवलीमध्ये दरवर्षी कुस्ती स्पर्धा होतात. जर असे सामने प्रत्येक शहरात झाले तर खेळाडूंचे मनोबल वाढेल.
मोठागाव गावदेवी देवीचा पाडा यात्रेच्या निमित्त गावदेवी मंदिर संस्थांच्या माध्यमातून माजी महापौर पुंडलिकजी म्हात्रे अध्यक्ष जे आहेत व आमच्या ग्रामस्थ राजेशजी मोरे असतील, मी स्वतः व आमचे इतर ग्रामस्थ मंडळ असेल, यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून पारंपरिक मातीचे खेळ म्हणजे कुस्तीच्या खेळाची परंपरा जपण्यासाठी दरवर्षी या कुस्त्या आयोजित केल्या जातात. आज देखील आपण बघाल तर सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर या भागातून इथे मोठ्या प्रमाणात खेळाडू आलेले आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी महिला खेळाडू देखील इथे उपस्थित आहेत. अशा पद्धतीने हे मातीतल्या खेळाची जी परंपरा आहे ती जपण्याचं काम आमच्या ग्रामस्थ मंडळातर्फे होत आहे. आपण बघितलं असेल तर लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत अशा सगळ्यांच्या कुस्त्या आज या मैदानात होत आहेत आणि भविष्य काळामध्ये ही परंपरा जपण्यासाठी, हे कुस्तीचे खेळ जपण्यासाठी मोठागाव ग्रामस्थ मंडळ ट्रस्ट ही सज्ज आहे.
मोठागाव आणि देवीचा पाडा दोन्ही ग्रामस्थांच्या वतीने सालाप्रमाणे आमच्या गावदेवी मातेचं म्हणजे लोटाई मातेचं यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते. सप्तमीला पालखी असते आणि अष्टमीला यात्रा असते आणि ते यात्रेनिमित्त यात्रेनिमित्त अ, आम्ही सालाबादप्रमाणे हे कुस्त्यांचे जंगी सामने या मोठा गाव आणि देवीच्या वाड्याच्या माध्यमातून या गावामध्ये भरवल्या जातात. इथे या कुस्त्यांना महाराष्ट्रातील तमाम कुस्तीपटू ते भाग घेत असतात, त्याचप्रमाणे महिला भाग घेत असतात. मी खरं तर त्यांचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन की त्या लोक सर्वजण या कुस्त्यामध्ये भाग घेऊन, कारण त्यांना एक आपण एक व्यासपीठ दिला पाहिजे, त्या लोकांनी आपली संस्कृती टिकली पाहिजे. आपण राज्यस्तरावर आणि केंद्र स्तरावर या ग्रामीणमध्ये कुस्त्या भरवल्या जाते, कारण आपला पारंपरिक हा आपला कुस्तीचा खेळ आहे आणि तो म्हणजे ग्रामीणमध्येच नसून संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण देशभर याचा आपण कौतुक करत असतो. आणि इथे मोठ्या गावामध्ये तुम्ही बघत असाल अनेक अ, महाराष्ट्रातले तमाम कुस्तीपटू भाग घेत असतात, त्याचप्रमाणे महिला आहे. आणि आम्ही मी मनापासून या सर्व कुस्तीपटूंचा असेल, अ, भाविकांचा असेल, म्हणून या यात्रेला ज्यांनी ज्यांनी भाग घेतला, आमचे सर्व इथे पदाधिकारी आहेत, एकनाथ म्हात्रे आहेत, सुरेश मोरे आहेत, हे सर्व आणि आमचे अध्यक्ष माननीय पुंडलिक म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून आम्ही एक कुस्त्या भरवल्या जातो.